आपण पाहतात Muktidata News channel.
आज दिग्रसमध्ये पुन्हा महापूर. दिग्रस शहर व आजूबाजूच्या खेड्यापाड्यामध्ये देखील पावसाने आज कहर केला असून आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिग्रसमध्ये पुराने हाहाकार करून टाकला. दिग्रसप्रमाणेच कलगाव, ढेणी, इसापूर आणि इतरही खेड्यामध्ये पावसाने थैमान घातले असून सर्वत्र पिकाचे नुकसान झाले आहे. यावर्षी पाऊस अतिशय जास्त प्रमाणात असून पावसाने आपली वेळ मर्यादा ओलांडून हिवाळा सुरू झाला असला तरी पावसाची रिपरिप आणि मुसळधार पाऊस सर्वत्र चालू आहे. त्यामुळे जीवनमान विस्कटून गेले आहे. दिग्रसमध्ये आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्रीपासूनच मुसळधार पावसाने सुरुवात केली होती आणि ही पाऊस पावसाची मुसळधार सततधार दिवसभर होती. त्यामुळे आज सत्तावीस तारखेला संध्याकाळी पाच वाजताच्या दरम्यान दिग्रसच्या आर्णे पुलावरून महापूर गेल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. या महापूरमुळे आर्णे पुलावरून पाणी गेल्यामुळे गावात देखील हे पाणी शिरले आणि लोकांची अतिशय तारांबळ उडाली. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.